किती दिवस लागले आणि तुम्ही कोणत्या कोणत्या पद्धतीने हे भांडे सगळे जमवलेत?
साधारणपणे ही सगळी भांडी 10-12 वर्षात जमा केलेली आहेत आणि याचं खरं श्रेय जातं माझ्या यजमानांना.
अरे
त्यांना अशा तांब्या पितळाच्या भांड्यांचा संग्रह करायची फार हौस आहे आणि मोगलाई आणि पेशवाईमधली पण याच्यामध्ये भांडी आहेत. 1900 ही नवीन पिढी ती विकू लागली, हळूहळू आडगळीला टाकायली घरामध्ये, घरात अडचण नको म्हणून ती विकायला लागली. मग ती अशी भांडी आपल्या बीडमधील योगेश स्टील सेंटर म्हणा, माहेर भांडी भंडार म्हणा, जी नावाजलेली मोठी मोठी दुकान त्यांच्याकडे असं मोर.
नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, Sangita kothari YouTube channel मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, आज महालक्ष्मींचा दिवस आहे आणि त्याच्या निमित्त जयश्रीताई विधाते यांच्या घरी आम्ही आलेलो आहोत भेट द्यायला, कारण यांनी अतिशय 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 सुंदर अशा महालक्ष्मी बसवलेल्या आहेत. कारण प्रत्येकाची टॅक ही वेगळी असते लक्ष्मी बसवायची, प्रत्येकाच्या घरी डेकोरेशन वेगळं दिसतं, पण आज आम्हाला इथं बहुमूल्य असा भांड्यांचा खजिना आम्हाला भेटलेला आहे, दिसलेला आहे, जो आमच्या पिढ्याने पिढ्यातून आम्ही असे भांडे कधी पाहिले असतील किंवा नसतील, अशा सगळ्या भांड्यांचा संग्रह तुम्हाला इथे पाहायला भेटेल. आणि ते पण स्टीलचे नाही, नॉनस्टिकचे नाही, जे आपल्या पिढीच्या परंपरेने जपलेले होते ते पितळी भांडे पहा, तांब्याचे भांडे, आणि एक एक भांड तर मी म्हणते ना कोणत्या काळातलं असेल काही माहित नाही, ते सगळे भांडे आज आम्हाला इथे पाहायला भेटलेले आहे. ते पण महालक्ष्मीच्या साक्षीने, महालक्ष्मीच्या रूपाने आणि महालक्ष्मी बसवल्यात तर त्यांचा संसार कसा असेल याचा जर देखावा पाहायचा असेल तर जयश्रीताई विधातेंच्या घरी नक्की चक्कर मारा आणि पहा की त्या काळीचा संसार कसा असेल आणि त्या काळीचं सगळं असं संसाराचं नाविन्य कसं असेल. आणि हे सगळं जपलं, हे सगळी परंपरा जपली ती आपल्या जयश्रीताई विधाते यांनी. आणि ते सगळे जर भांड्याचा खजिना पाहायचा असेल परंपरेनुसार पितळी भांडी, तांब्याचे भांडे कोण कसे वापरत असेल हे जर पाहायचं असेल तर आवर्जून जयश्रीताई विधातेंच्या घरी तुम्ही या, भेट द्या आणि पहा हे भांड्यांचं सौंदर्य.
गौरी गणपतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
आणि आता मी ना मला एवढी उत्सुकता आहे की हे सगळे भांडे पाहिल्यावर की हे भांडे सगळे कसे जमा झाले असतील किंवा हे भांडे कुठून कुठून त्यांनी आणलेले असतील, हे आपल्या सगळ्यांना जाणून घ्यायचंय ना. तर मी माझ्या मनातले काही, म्हणजे माझ्या मनातले काय, तुमच्या पण मनातले थोडेसे प्रश्न आपण जयश्रीताई यांना विचारणार आहोत आणि त्याचे उत्तर आपल्याला भेटले ना तर नक्कीच आपण भविष्यात आपण पण असे संग्रह जर भांडे आपण जे वेस्टेज भांडे आहेत ते नाही बाहेर टाकले किंवा नाही हे केले तर संग्रह कसा बनवता येईल, तर याच्या थोड्याशा आयडिया आपण जयश्रीताईंकडनं घेऊयात. हे भांडे म्हणजे हे काही थोड्या दिवसात जमवलेले नाहीये असं दिसतंय आम्हाला. तर हे भांडे जमवायला तुम्हाला किती दिवस लागले आणि तुम्ही कोणत्या कोणत्या पद्धतीने हे भांडे सगळे जमवले?
साधारणपणे हे सगळी भांडी 10-12 वर्षात जमा केलेली आहेत आणि याचं खरं श्रेय जातं माझ्या यजमानांना.
अरे
त्यांना अशा तांब्या पितळाच्या भांड्यांचा संग्रह करायची फार हौस आहे आणि त्याचंही तसं एक भावनिक कारण आहे की त्यांच्या आई वडिलांच्या त्यांच्या लहानपणी आमच्या घरामध्ये खूप तांब्या पितळाची भांडी होती, पण ती कालांतरानं कुटुंब जसं जसं विभाजित झालं तसं ती जिकडं तिकडं गेली. मग त्यांच्या मनात पुन्हा नेहमी एक खंत असायची की आपलं किचन स्वयंपाकघरामध्ये तांब्या पितळाची भांडी असावीत. आणि मग जसेच ते करते झाले घरामध्ये, मग त्यांनी ह्या गेली 10-12 वर्षामध्ये जिथं कुठं मिळतील अशी अगदी शिवशाही, मोगलाई आणि पेशवाईमधली पण याच्यामध्ये भांडी आहेत. 1965ची आहेत, 1950 पासूनची भांडी आहेत जवळजवळ. आणि मग ही सगळी जी भांडी आहेत त्यांनी जिथून मिळतील तिथून मग संग्रह केला. सुरुवातीला आम्ही काही आपल्या पुण्यातील तुळशीबागेमध्ये दुकान आहे पितळाच्या भांड्यांचं, तिथून काही खरेदी केली. मग नंतर असंच बीडच्या भांड्याच्या दुकानदारांना माहीत झालं की विलास भाऊंना पितळाचे भांडे खरेदी करायचा खूप हौस आहे. मग त्यांनी पण सांगितलं, भाऊ आपल्याकडे पण मिळतील या. मग त्यांनी फक्त एकच अट घातली की मला नवीन पितळाची भांडी नको, मला पुरातन पाहिजे, आपल्या पूर्वजांची जी होती परंपरेतली भांडी ती पाहिजे. मग आजकाल काय झालं, नवीन ट्रेंड प्रमाणे आपल्या स्टीलच्या भांड्यांना, नॉनस्टिक भांड्यांना जे आधुनिक काळामध्ये महत्व प्राप्त झालं, त्याच्यामुळे ही जी जुनी भांडी होती आमच्या जुन्या पिढी जपलेली, ही नवीन पिढी ती विकू लागली हळूहळू, आडगळीला टाकायली घरामध्ये, घरात अडचण नको म्हणून ती विकायला लागली. मग ही अशी भांडी आपल्या बीडमधील योगेश स्टील सेंटर म्हणा, माहेर भांडी भंडार म्हणा, जी नावाजलेली मोठी मोठी दुकान, त्यांच्याकडे असं मोड येऊ लागली. आणि मग त्या मोडीमध्ये असे पुरातन अगदी अँटिक पीस त्याला असं म्हणतो, दुर्मिळ जी भांडी आहे ती यायला लागली. मग ते भाऊंना फोन करून सांगायचे, भाऊ आपल्याकडे मोड आलेली, येऊन पहा एकदा. आणि मग जसेच भाऊ पाहिजे, भाऊंना एखादा मोठा खजिना सापडला काय असा आनंद व्हायचा. आणि प्रत्येक भांड्यावर हात ठेवून ते म्हणायचे, आता हे मला पाहिजे, हे काय तुम्ही आता मोडू नका आणि कुणाला देऊही नका. आणि भांड्यांच्या रूपामध्ये तुमच्या भाऊला एक हा खजिना सापडला आणि असा एक ग्राहक दुकानाला सापडला करून त्यांच्या मोडीतल्या भांड्यांना तो प्राधान्य देत होता.
हे दुकानदार खुश
मग असा याच्यातून मग एक हा संग्रह तयार झालेला आहे. याच्यात आणखी तुम्हाला खूप मोठी भर पडली दिसली असती, पण अडचण नेमकी अशी झाली की सगळी भांडी आपल्या किचन त्याला छोटं पडायला लागलं, जी स्टोर रूम होती ती छोटी पडायला लागली आणि मग मोठी भांडी आपली पार माळ्यावर जायला लागली ती. मग मी त्यांना म्हटलं की आता जर तुम्हाला भांडे खरेदी करायचे असतील तर एका अटीवर खरेदी करायचे, त्यासाठी तुम्हाला वरच्या मजल्यावर एक मोठा हॉल बांधावा लागेल, त्याला एक म्युझियमचं स्वरूप द्यावं लागेल आणि ही सगळी भांडी आपण तिथं प्रदर्शनासाठी ठेवत जाऊ, जेणेकरून नवीन पिढीला ती पाहायला मिळतील. मग आता ह्या अटीवर आम्ही सध्याला नवीन भांडे घ्यायचं थांबवलेलं आहे, पण नक्कीच वरचा मजला जेव्हा बांधून पूर्ण होईल तेव्हा आणखी याच्यामध्ये नक्कीच भर मला नवीन नवीन अशीच पारंपरिक भांडी आपल्याला बघायला मिळतील.
म्हणजे पहा, आता आपल्या बीडमध्ये एक भांड्यांचं संग्रहालय लवकरच दिसेल असं आम्हाला वाटतंय बरं का. आणि सगळ्यात महत्वाचं, भांड्यांचं वेड असतं फक्त बायकांना, पण आज विलास भाऊंच्या अपवाद, यांच्या घरात अपवाद काय झाले माहितीये का, की भांड्यांचं वेड आहे, विलास भाऊंना ते मेंटेन करावं लागतंय, जयश्री ताईंना, आणि त्यांनी दोघांनी एवढी मेहनत घेतल्यामुळे आज आम्हाला एवढे सगळे पितळाचे भांडे पाहायला भेटतायत.
अपवाद आहे, अपवाद आहे.
तर विलास भाऊंना मी अशीच विनंती करेल की विलास भाऊ, तुम्ही अजूनही पुरातन काळातले भांडे असे शोधून शोधून आणा, म्हणजे आम्ही ते नक्कीच पाहायला येऊ.
नक्की नक्की,
आणि सगळ्यात महत्वाचं, दुकानदार पण एवढे खुश झालेले असतील माहितीये का, कारण की जे असे भांडे आलेले आहेत त्यांना एवढं मोठं त्यांना एक, मी म्हणते ना, एक महत्वाचं गिराईक भेटलेलं आहे असं वाटतं त्यांना.
हो, विषयच नाही.
तर आता मी पण भांडेवाल्यांना सांगून ठेवेल की जिथे कोणी असे पुरातन भांडे असतील तर नक्कीच यांना भेट द्या, विलास भाऊंना फोन करा, कारण तुमचे भांडे इकडे तिकडे जायची गरजच नाही, ते डायरेक्ट येणार आहेत संग्रहालयामध्ये.
विलास भाऊंना फोन करा.
आणि जयश्री त्यांचं एक खूप मोठं असं पितळी आणि तांबे भांड्यांचं नवीन संग्रहालय तयार व्हावं अशी आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि महालक्ष्मीच्या चरणी ही विनंती की हे संग्रहालय नंतर ज्यावेळेस पण आम्ही एकदम मोठ्या प्रमाणात होईल त्यावेळेस उद्घाटनला आम्हाला बोलवा.
100% नक्की.
<laughs>
आज शब्द देते, उद्घाटनाला तुम्ही असणार.
हो ना, कारण आम्हाला खूप उत्सुकता आहे असं संग्रहालय पाहण्याची, कारण खूप संग्रहालय पाहिलेत पण असं तांबे आणि पितळीचं संग्रहालय भविष्यातलं हे बीडमध्ये नक्कीच होणार आहे.
हो, नक्की नक्की.
बाय.
धन्यवाद. खूप खूप.